राज्यभरात कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या नेत्यांमध्ये असणारा समन्वयाचा आणि वर्चस्वाचा अभाव हा पाहायला मिळतोय. रायगड, ठाणे, नाशिक, बीड आणि आता नांदेडमधील महायुतीचा वाद चव्हाट्यावर आलाय. नांदेड जिल्ह्यातील 3 आमदारांनी पालकमंत्री अतुल सावेंविरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवलंय. यामध्ये 2 आमदार हे भाजपचे तर एक शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. तांडा वस्ती सुधार योजनेचा निधी वाटपावरून भेदभाव केल्याचा आरोप सावेंवर लावण्यात आलाय. मग आता याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, नांदेड जिल्ह्यातील आमदार सावेंवर का नाराज झालेत, यातलं अंतर्गत राजकारण काय. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडक्या आमदारांच्या यादीमध्ये मंत्री अतुल सावे आणि मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तुषार राठोड यांचा समावेश आहे. पण हे दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधात उभं राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर अल्पसंख्याक मंत्रालय सांभाळणाऱ्या अतुल सावे यांनी काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातील तांडे आणि वस्त्यांच्या सुधारणेसाठी तांडे वस्त्या सुधारणा योजनेच्या माध्यमातून 7 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. पण हा निधी पक्षविरोधी लोकांच्या माध्यमातून देण्यात आल्याचा आरोप तुषार राठोड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित केलाय. तर त्यांच्या सुरात सूर मिसळत शिवसेना शिंदे गटाचे हदगावचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी तर उघडपणे नाराजी व्यक्त करत थेट अतुल सावेंनाच पत्र लिहिलंय. या पत्रात लिहिण्यात आलं होतं की तांडा वस्ती सुधार योजनेच्या निधीबाबत अनेक पत्रव्यवहार करूनही मंजुरी न देता पक्षविरोधी लोकांना मंजुरी दिली आहे. ही गंभीर बाब असून आपण नांदेड दौऱ्यावर आल्यावर याबाबत असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन आपल्याला जाब विचारणार, असा इशारा बाबूराव कदम कोहळीकर यांनी आपल्या पत्रातून दिला होता. मंत्री अतुल सावे यांनी देखील त्याला प्रतिउत्तर देत अशा पत्रांना मी उत्तर देत नाही, आमच्याकडे 237 आमदार आहेत, ज्यांना युतीत राहायचं त्यांनी राहावं, अन्यथा बाहेर पडावं, असं म्हटलं होतं. सावेंच्या या प्रतिउत्तरानंतर कोहळीकरांनी तर थेट पातळी सोडूनच टीका केली आहे. ते म्हणाले होते की 237च्या बहुमतावर कोणीही मात करू नये, कारण विधानसभेच्या वेळेस Eknath Shinde यांच्या चेहऱ्यामुळे हे बहुमत मिळालंय. मंत्री महोदयांनी एकदा जनक जाऊन हे विचारावं, असं कोहळीकर म्हणाले होते. तर सावे आणि कोहळीकर यांच्यामध्ये वाद सुरू असताना दुसऱ्या बाजूला भाजपचेच आमदार भीमराव केराम यांनी फडणवीस यांना पत्र पाठवून तांडावस्ती निधी योजनेत खोट्या वस्त्या दाखवून 1 कोटी 85 लाखांचा निधी मंजूर केल्याचा आरोप सावे यांच्यावर केलाय. आता 3-3 आमदारांनी अशा प्रकारे पत्र पाठवल्यावर मुख्यमंत्र्यांवर दबाव तर येणारच ना.
या दबावामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतुल सावे यांनी नांदेडमध्ये तांडे व वस्ती सुधारणा योजनेतून मंजूर केलेला 7 कोटी 85 लाखांच्या निधीला स्थगिती दिली आहे. त्यामुळे आता अतुल सावे यांच्यासाठी हा एक मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. पण अतुल सावे यांना विरोध करून या आमदारांना भेटणार तरी काय? तर सर्वात अगोदर थेट मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून पालकमंत्र्याविरोधात भूमिका घेतल्यामुळे काही दिवस माध्यमांवर चर्चा होईल, ज्यामुळे स्थानिक राजकारणासह राज्याच्या राजकारणात देखील आमदारांचं वजन वाढेल. यामुळे आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या गटाला फायदा होईल. त्याशिवाय नांदेड जिल्ह्यात तांडे आणि वस्त्या या मोठ्या प्रमाणात आहेत. अशात मग तांडे आणि वस्त्यांच्या विकासासाठी आपण प्रयत्न करतोय हा एक समज या ठिकाणी पसरवला जाईल. शेवटचा मुद्दा म्हणजे जर येणाऱ्या काळात मंत्रिमंडळ विस्तार झालं तर नांदेडच्या एखाद्या आमदाराला मंत्रिमंडळात स्थान मिळून नांदेडचं पालकमंत्रीपद त्या आमदाराकडे जाण्याची शक्यता तयार होईल. मग आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. त्याशिवाय अशाच प्रकारच्या राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओजची अपडेट वेळोवेळी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.